साधारणतः फक्त चंद्रपूर नव्हे या विभागातल्या चारही महानगरपालिका त्यामध्ये चंद्रपूर अकोला अमरावती आणि नागपूर अशा आज दिवसभर बैठका आहे त्यासाठी त्या त्या महानगरपालिकेच्या प्रमुखांसोबत चर्चा होईल त्या ठिकाणी जी प्रभारी आहे जसं चंद्रपूरचे प्रभारी चनसुख संचेतीजी श्री अशोक नेतेजी व आम्ही एक पाच सात लोक असं चंद्रपूरची बैठक होईल अमरावतीची तशीच बैठक होईल काल पुण्याची बैठक होती माझ्या माहितीप्रमाणे आज मुंबईची बैठक आहे तर असा एकोणतीस कॉर्पोरेशनचा या तीन दिवसाचा कार्यक्रम अगोदर अगोदर चंद्रपूरमध्ये ज्यांना प्रमुख मंट होतं ते मला वाटतं की घुग्गुस नगर परिषदच्या दृष्टीने म्हणून हो नाशिकमध्ये प्रस्तावितांना डावलून भाजपमध्ये नवीन लोकांना प्रवेश दिला जात आहे आणि त्यांना तिकीटं देण्याचं च चाललं आहे त्यावरून नाराजी नाट्य मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये रंगताना दिसते आहे आज बातमी नाही का <laughs> आहे काही सुधीर भाऊ तुम्ही जे की चंद्रपुरात ज्यांना आधी प्रभारी म्हणण्यात आलेलं होतं ते फक्तूच नगर परिषदेच्या अनुषंगाने प्रभारी होते त्यांच्याबद्दल आमच्यापर्यंत अशी माहिती होती की चंद्रपूर महापालिका आणि निवडणुकीचे प्रभारी होते आमच्यापर्यंत ती माहिती नव्हती पण मला जे सांगण्यात आलं आहे श्री उपेंद्र कोठेकरजींनी आज सांगितलं की चयनसुख संचेतीजी ज्यांनी मुलाखती घेतल्यात आणि अशोक नेते हे त्या बैठकीत उपस्थित राहतील आणि ते पक्षाचे निवडणूक प्रमुख आणि प्रभारी म्हणून किशोर जोरगेवाल निवडणूक प्रभारी नव्हते का माझं माहीत सगळ्यात महत्वाचं आपण मुंबईला पण गेले होते ते नाट्य झालं होतं त्यानंतर बऱ्याच भेटीगाठी घेतल्या मुख्यमंत्र्यांसोबत नाट्य हा शब्द योग्य नाही नाट्य काही जागे नाही असं आहे की मी आग्रहपूर्वक पहिल्यांदाच नव्हे या भावना पक्षाचं अध्यक्षही राहिलो आहे या पक्षाचा महामंत्री प्रदेशाचा रायगू आहे या पक्षाने मग भरभरून दिलं तर नेहमीच मग वाटतं की या पक्षाचं चांगलं व्हावं हा पक्ष असाच जनतेची सेवा करत राहावा आमागं तर हेच आहे मय राहू या ना राहू भारतीय रहना चाही आहे म्हणूनच आम्ही काम करताना जीवतून काम करतो निवडणूक जिंकणं हे आमचं बाय प्रॉडक्ट आहे जनतेचं हृदय जिंकणं हे आमचं मुख्य काम आहे आता हृदय जिंकायचं असेल तर निवडणुका जिंकणे हे बाय प्रॉडक्ट असेल तर त्यासाठी जर कुठं अपघात दोष वाटलाच तर तो चर्चेतून संवादातून लक्षात आणून द्यायचं तो दुरुस्त होतो चर्चा मुख्यमंत्र्यांसोबत तुमची भेट झाली त्याच्यानंतर हंसराज अहिर आणि किशोर ही भेटले चंद्रपूरमध्ये जे काही डायलॉगचा अभाव हो होता तो आता कार्यकर्त्यांना काय सांगतो नाही डायलॉगचा अभाव कार्यकर्त्यांमध्ये कधीच नसतो कार्यकर्ते विचारे तो तर या पक्षाचा आत्मा आहे त्यांच्या विना तर पक्ष हा अपूर्ण आहे अधुरा आहे कार्यकर्ता आहे म्हणून आम्ही विजयाची उंच उडी घेऊ शकतो पतंगाने जर धागेशी नातं तोडलं ना तर तो पतंग मग कधी भरकटेल असं सांगता येत नाही त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये तर तो, तो मजबूतपणे पक्षासोबत हो उभा आहे कुठं काही डायलॉग नेत्यांमध्ये कमी असेल तर ती पक्षाची जबाबदारी आहे पक्ष त्या दृष्टीने प्रयत्न करतो शक्ती मिळाली असं आहे की मी जी शक्ती म्हणालो त्याचा तुम्ही विपर्यास केला शक्ती याचा अर्थ की जे जे वाईट आहे ते त्याच जे आहे हे दूर केलं पाहिजे हे मी आग्रहपूर्वक आज नाही मी प्रदेशाध्यक्ष असतानाही माझी भाषण काढून बघा जो मुद्दा मी आज मांडगा तो प्रदेशाध्यक्ष असतानाही मांडगा दोन हजार तेरामध्ये षण्मुखानंद हॉलमध्येही मांडगा आणि तोच मुद्दा शेवटच्या श्वासापर्यंत राहणार का नाही असं आहे की कुठं जसं मी अगोदरच सांगितलं कुठं कमतरता असेल तर त्या संवादातून दूर केल्याच जातात पण मी मी कार्यकर्त्यांशी जो संवाद माझा आहे तो पुढेही असा सुरू राहणार आहे आणि पुढेही मी फिरणार ना आहे ना ना नाराजी, आता, नाराजी, आता, नाराजी आता। मी नाराज कधीच नव्हतो हा पक्ष माझा आहे नाराज कसा राहील अय हे घर हा पक्ष मोठं करण्यामध्ये आम्ही रक्त आठवू आम्ही कसं नाराज राहू

हम रहे या ना रहे भारत ये रहना चाहिए श्रद्धा अटक बिहारी वाजपेयी ने संगीत का कि टूटे मन से कोई खड़ा नहीं होता छोटे मन से कोई बड़ा नहीं होता श्रद्धा अटक बिहारी वाजपेयी ने संगीत का कि ये देश ये कोई पत्थर मट्टी से बना हुआ देश नहीं है हा देश का संस्कार है नहीं हा देश पुढ़े गिर पाइजे ये भावना होती मज़ा होता कि आज ही तीच भावना घेऊन भारतीय जनता पार्टी काम करते भारतीय जनता पार्टीचा मूळ जो गाभा आहे तो कधीच बदलला आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की पंडित दीनदयाल उपाध्यायांचा एकात्म मानववाद हा तुम्हाला प्रत्येक निर्णयामध्ये दिसतो तुम्ही बघा की आपण गोरगरिबांसाठी स्वच्छता गृहाची व्यवस्था असो मुद्रा योजना असो आयुष्यमान भारत योजना असो हे रस्ते बांधण्याची योजना असो मग आठवतं की आदरणीय नितीन गडकरींजींसोबत मी श्रद्धे अटल बिहारी वाजपेयींकडे ग्रामीण रस्ते जोडण्याचा प्रेझेंटेशनमध्ये मी होतो तेव्हा त्यांच्या सचिवांनी सांगितलं की हे आम्हाला विषय नाही आहे हे तो राज्य का विषय आहे पण श्रद्धा अटल बिहारी वाजपेयी म्हणजे की उसके के बदगाव करना आहे संविधान पे वितरित क्यू हो है विषय हो का तो करना चाहिए मगर गाव को रस्ते से जोडना चाहिए हा भाव होता तो आपण बघतोच थँक्यू 哎，他妈的，你干了没呐？